नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिलं की अहिल्यादेवी अनुष्कासोबत प्रोजेक्टसंबंधी चर्चा करत असतात आणि त्याच वेळेला त्या आदित्यसाठी तिला मागणीही घालतात. आजच्या भागात अहिल्यादेवी, हे बघ अनुष्का, या प्रोजेक्टमध्ये तुझं जे काही मानधन असेल ना ते आम्हाला मान्य आहे. आपण सगळं कायदेशीर करू. हां. अनुष्का, सॉरी, मी हा प्रोजेक्ट नाही करू शकत. प्रिया आश्चर्याने, का? काय झालं? यामागे काही कारण आहे का? तू सांग आम्हाला. अनुष्का, कारण घरच्या कामाचे पैसे नाही घेत मी आणि ह्या कामाचा हेतू खूप शुद्ध आहे, त्यामुळे मला कोणतीही फी घ्यायची नाही. सर्वांच्या चेहऱ्यावर हसू फुलतं. आदित्य, अनुष्का, हा तुझा बिझनेस आहे तेव्हा तू फी घ्यायला हवी. अनुष्का, ओके, मला सांग तुम्हाला या प्रोजेक्टमधून किती प्रॉफिट होणार आहे? अहिल्यादेवी, प्रॉफिट? हे बघ, किर्लोस्कर इंडस्ट्री सगळ्या गोष्टी प्रॉफिटसाठी नाही करत, समाजाचं काही देणं लागतं म्हणून करतो. अनुष्का, एक्झॅक्टली, मलाही थोडं पुण्य मिळू द्यात की. तुमचा सगळ्यांचा चहा पिऊन झाला असेल तर मला तुम्हाला माझं टेरेस गार्डन दाखवायला आवडेल. सर्वजण निघतात. अहिल्यादेवींना अनुष्काचं टेरेस गार्डन खूप आवडतं, ते तिचं कौतुक करतात. तुला गार्डनिंगची आवड आहे वाटतं. अनुष्का, मन प्रसन्न ठेवण्यासाठी मी गार्डनिंगची आवड जपते. हिरवीगार झाडं, पक्ष्यांचा किलबिलाट, टवटवीत फुलं पाहून माझ्या सकाळची सुरुवात खूप छान प्रसन्न मनानं होते. पारू आणि दामिनी येतात. अनुष्काचं बोलणं ऐकून पारू मनातल्या मनात विचार करू लागते. पारू, मी रोज ह्या विचारानं उठते की कसं माझं किर्लोस्कर कुटुंबाचं दिवस माझ्यामुळं सुखकर होईल आणि माझ्यामुळं कसं रोज आदित्य सरांच्या चेहऱ्यावर आनंद येईल. इतक्यात दामिनी हळूच पारू मागच्या झाडाची कुंडी पाडते. अहिल्यादेवी, पारू, किती धांदरट आहेस ग तू, सतत काहीतरी नुकसान करत असतेस. दामिनी, अरे देवा पारू, काय केलंस ग तू हे? तू ना किर्लोस्करांच्या घरात आल्यापासून नुसतं नुकसान करत असतेस, पण आता इथं पण. वहिनी पहिल्यांदा आली तेव्हा हिने तुमची आवडती साडी फाडली आणि परवा महागड्या पेंटिंगवर चहा सांडला आणि इथे हे. बिचाऱ्या अनुष्काने इतक्या प्रेमानं झाडं लावलीत, वाढवलीत, तिचंही नुकसान केलं. ह्या पारूची लायकी नाही आपल्या अलिशान बंगल्यात राहण्याची. तू एक काम कर, निघून जा तुझ्या गावी. अनुष्का दामिनीला थांबवते. पारूने हे जाणून बुजून नाही केलं, तिच्याकडून हे चुकून झालं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करते. पारू थोडी धांदरट आहे, अल्लड आहे, भोळी आहे, तिच्याकडून होतात अशा चुका, पण तिच्या मनात कधीच वाईट हेतू नसतो. अनुष्का कुंडीतली सांडलेली माती भरते आणि कुंडी जागेवर ठेवते. अनुष्काचा समजूतदारपणा पाहून सर्वांना खूप आनंद होतो. सर्वजण खाली येतात. खाली आल्यावर अहिल्यादेवी अनुष्काचा निरोप घेतात. सर्वजण गाडीकडे निघून जातात. अहिल्यादेवी मागे थांबतात. अहिल्यादेवी अनुष्काच्या मामीला, मला अनुष्कासोबत थोडं बोलायचं आहे. मामी निघून जाते.
अहिल्यादेवी, अनुष्का, तुझं बोलणं, वागणं, प्रत्येक सिच्युएशन हँडल करण्याची तुझी पद्धत खरंच कौतुकास्पद आहे. म्हणजे तुझी परीक्षा घेताना तुझ्यासारख्या इतक्या कणखर मुलीला तोडणं मला किती कठीण गेलंय हे मलाच ठाऊक. तुझ्यासारखी एखादी मुलगी जर माझ्या आदित्यच्या आयुष्यात आली तर माझी अर्धी काळजी मिटेल. उद्या आदित्यचा वाढदिवस आहे आणि मला त्याला एक स्पेशल गिफ्ट द्यायचं आहे. तेव्हा तू त्याच्या आयुष्यात येणं ह्यापेक्षा दुसरं काही स्पेशल असू शकत नाही. अनुष्का, मॅम, मी तुमच्या मतांचा आदर करते, पण हा खूप मोठा निर्णय आहे. मला थोडा वेळ हवा. अहिल्यादेवी, हो हो, ऑफकोर्स, तुझ्यावर कोणतीही जबरदस्ती करणार नाही. तू वेळ घे, विचार कर. फायनली हा तुझ्याही आयुष्याचा प्रश्न आहेच की. पण उद्या आदित्यचा वाढदिवस आहे, तेव्हा तुझा होकार असेल तर तू येशील. मी वाट बघते. येते. संध्याकाळी अहिल्यादेवी रूममध्ये मोहनशी बोलत असताना, मोहन, उद्याच्या सगळ्या मीटिंग आपण हँडल करूयात. आदित्यला नको काहीच काम द्यायला, ठीक आहे? पारू येते. पारू पाणी घेऊन रूममध्ये येते, पाणी ठेवते आणि निघून जाते. इतक्यात अहिल्यादेवी तिला हाक मारतात. पारू, आज अनुष्काच्या घरी जे काही झालं, मी तुला रागवले म्हणून नाराज आहेस का? पारू, तुम्हाला माझ्यावर रागवण्याचा पूर्ण अधिकार आहे देवी आई. मला नाही वाईट वाटलं. अहिल्यादेवी, किती गुणी समजूतदार मुलगी आहेस ग तू. ज्या घरात जाशील त्या घराचं कल्याण होईल. पारू मनातल्या मनात तिच्या झालेल्या लग्नाचा विचार करू लागते. अहिल्यादेवी, पारू, मला ना आदित्यसाठी अनुष्का बायको म्हणून आवडली आहे. उद्या ती येईल की नाही माहीत नाही, पण त्या दोघांची छान मैत्री आहे. तिला तो आवडतो असा माझा अंदाज आहे, त्यामुळे ती त्याला नाही म्हणू शकणार नाही. पण अनुष्का एक अत्यंत स्वाभिमानी मुलगी आहे. पारू, तुला काय वाटतं ग, ती येईल का उद्या? मला ती खूप आवडली आहे. अगदी योग्य मुलगी आहे ही आदित्यसाठी आणि किर्लोस्कर कुटुंबासाठी सुद्धा. पारू, तू सांग, तुला काय वाटतं? तुला आवडली अनुष्का नवीन मालकीन म्हणून? पारू जड स्वरात, वय. अहिल्यादेवी, मग देवाकडे प्रार्थना कर की ती हो म्हणेल. जा आणि आराम कर. उद्या आदित्यचा वाढदिवस आहे ना, उद्याचा दिवस सर्वांसाठी खूप खास असणार आहे. उद्या लवकर येशील हां? पारू जाते. आदित्य फोनवर बोलत असतो. इतक्यात प्रीतम तिथे येतो. खूप खुश असतो तो. त्याला अमेरिकन क्लायंटचा फोन आलेला असतो हे सांगण्यासाठी तो आदित्यच्या रूममध्ये येतो. अमेरिकन क्लायंटकडून त्याला आणखी एक प्रोजेक्ट मिळालेला असतो. प्रीतम, अरे म्हणजे लास्ट टाईम जे कपल होतं ना, त्यांचा सुखी संसार दाखवायचा आहे त्यांना. म्हणजे आपलं प्रोडक्ट ते त्यांच्या रोजच्या जीवनात कसं वापरतात हे बघायचं आहे त्यांना. आदित्य, म्हणजे मी परत पारूसोबत शूट करायचं आहे? प्रीतम, येस. आदित्य, प्रीतम, मागच्या वेळेस माझा नाईलाज होता म्हणून मी ते केलं, पण ह्या वेळेस ती चूक पुन्हा नाही करणार. प्रीतम, अरे चूक काय आहे त्यात? मागच्या वेळेस काय झालं? आपण आईला सांगितलं नव्हतं इतकंच ना. मग यावेळीस रितसर सांगून करू ना. आदित्य, आई परमिशन देणार नाही. प्रीतम, ती परमिशन घ्यायचं काम मी करेन, तू तयार राहा. पारूला तयार करायचं मी बघतो. बाय. आदित्य लॅपटॉपवर लग्नाचा शूट बघत असतो. आदित्य मनातल्या मनात पारूला thank you म्हणतो. तू होतीस म्हणून हा प्रोजेक्ट आपण कंप्लीट करू शकलो आणि म्हणूनच आपली कंपनी टॉपला पोचली आहे. खरंच तू खूप चांगली मुलगी आहेस. तू माझी खूप चांगली मैत्रीणही आहेस. मला ना खरंच असं वाटतंय की तुझ्या आयुष्यात सगळं कसं छान व्हावं. I am really lucky. मला तुझ्यासारखी एक चांगली मैत्रीण मिळाली. पारू रात्री अंथरुणात पडलेली असताना विचार करत असते. तिला प्रिया आणि अनुष्काचं बोलणं आठवतं. तिला खूप वाईट वाटत असतं. तिला झोप येत नसते. ती तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्राचा विचार करत असते. तिला कळत नसतं हे सगळं काय चालू आहे ते. आदित्यच्या आयुष्यात येणाऱ्या त्याच्या हक्काचं माणूस, तेही देवी आईच्या पसंतीनं, किर्लोस्करांच्या घराण्याला साजेसं असं, तरी बी ती का उदास आहे ते तिला कळत नसतं. तिच्या डोळ्यात पाणी असतं. पारूला तिच्या मनाची अवस्था कळत नसते. इथे आदित्य शूट बघत झोपी जातो. घरातले सर्वजण बरोबर 12 वाजता त्याला विश करायला येतात. सर्वजण आदित्यला विश करतात. आदित्यला फुलांचा गुच्छ देतात. त्या त्याच्या मनातील सर्वच इच्छा पूर्ण होत अशा शुभेच्छाही देतात. आदित्य आईवडिलांचा आशीर्वाद घेतो. अहिल्यादेवी लॅपटॉप पाहून आदित्य लॅपटॉप पाहून, अरे आदित्य, झोपताना सुद्धा काम करत झोपलास का? अशानं आजारी पडशील की. लॅपटॉप उचलतात. लॅपटॉपवर लग्नाचे शूट चालू असते. दामिनी, अरे बापरे आदित्य, तू त्या लग्नाचा व्हिडिओ पाहतोयस का? तुला आठवण येत होती का लग्नाची? आदित्य, दामिनी काकू, मी अगदी सहजच बघत होतो. अहिल्या, दामिनी तुला काही प्रॉब्लेम आहे का? दामिनी, नाही. अहिल्यादेवी, आदित्य उद्या तुला माझ्याकडून एक सरप्राईज आहे. आदित्य, सरप्राईज कशाला? अहिल्यादेवी, वाढदिवस आहे तुझा म्हणून. झोप आता तू, उद्या सकाळी बोलू. सगळे निघून जातात. आदित्य, आई सांगते तर ती नक्कीच हा वाढदिवस खास केल्याशिवाय राहणार नाही. पारू बागेत जास्वंदीच्या झाडापाशी, हे काय तुला माहीत आहे ना, तुझं फूल मी रोज आदित्य सरांना नेऊन देते, पण आज तू फुललीच नाही. तुला माहीत आहे आज माझ्या धनींचा वाढदिवस आहे, पण हरकत नाही, आता मी निस्तीच जाऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देईन. तू फुललीस ना मग तुझं फूल नेऊन देईन आदित्य सरांना. सगळ्यात आधी आदित्य सरांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देईन. मारुती, काय गं पारू, काय चाललंय? नाही आजकाल मी बघतोय तू मनातल्या मनात एकटीच बोलत असते.
पारू, बा अरे काय पण काय. मारुती, बरं जाऊ देत, आज आदित्य सरांचा वाढदिवस आहे, मला खूप कामं आहेत, जाऊ देत. पारू, बा मग आपण त्यांना काहीतरी गिफ्ट देऊयात ना. मारुती, आपण त्यांना काय देणार, ते मालक आहेत, तेच आपल्याला काही ना काही देत असतात, आपण नोकर माणसं आहोत. मारुती पारूची समजूत काढतो आणि निघून जातो. झालं.
ठीक.
स्टॉप करू.
हम्म.